सिंधू आई, मायेची सावली पडद्याआड. पंधरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी साडेदहा वाजता वाव्हळ काका यांचा फोन आला. आई गेल्या. एकदम धक्काच बसला. क्षणभर काहीच सुचले नाही. कसे काय झाले हे विचारण्याची वेळ नव्हती. लगेच नगरला जाण्यासाठी कुटुंबासमवेत निघालो. मात्र नगर मनमाड रोड अतिशय खराब, त्यात मुसळधार पाऊस, यामुळे अंत्यविधीसाठी वेळेत पोहोचू शकलो नाही, ही मात्र खंत राहिली. मात्र त्याहीपेक्षा आपल्या कुटुंबातील वटवृक्षा समान असणाऱ्या व्यक्तीचं जाणं मनाला चटका लावून गेलं. अमरधाममध्ये जाताच गळ्यात पडून मंदाताईने हंबरडा फोडला. सिंधू आई यांचीही जाण्याची वेळ नव्हती, मात्र नियतीने त्यांना आपल्यातून हिरावून घेतले. गेली आठ दिवस अनेकदा वाटत होतं या विषयावर लिहावं, पण मन भरून यायचं, मात्र काहीच सुचत नव्हतं. मनात कायम सल होती, कुठेतरी या भावना शब्दात मांडू. गेल्या सतरा वर्षातील अनेक अनुभव, अनेक प्रसंग डोळ्यासमोर उभे राहिले. नेवासा ते नगर प्रवास. खरं तर दोन हजार आठमध्ये डी एड पूर्ण झाल्यानंतर नेवासा येथील कॉलेज सोडून गावी जाण्याऐवजी सर्व सामान एका गोणीत भरले आणि एक पेटी आणि बॅग भरून नगर गाठले. त्यावेळी नगरमध्ये कोणीही परिचयाचे नव्हते. नगरमधील परिचित जे आज Yuva Dhyeya परिवारासोबत काम करत आहेत ते माझे शिक्षक आदिनाथ अन्नदाते सर यांच्या रूमवर बॅग व सामान ठेवली. नगरमध्ये राहण्यासाठी कुठे रूम मिळेल का या शोधात असताना दिल्लीगेट येथील एस एफ आय विद्यार्थी संघटनेचे कार्यालय, जे वैद्यकीय प्रतिनिधी भवन म्हणून ओळखले जाते, त्या ठिकाणी अन्नदाते सर यांनी मला रात्री आठ वाजता सोडले. त्या ठिकाणी असलेले चळवळीतील कार्यकर्ते सोमनाथ केंजळे आणि वैद्यकीय प्रतिनिधी विजय राहिंज यांच्याशी ओळख झाली. त्या दिवशी तिथेच मुक्काम झाला आणि रात्री चर्चा केल्यानंतर याच ठिकाणी माझी राहण्याची व्यवस्था झाली. त्यावेळी नुकत्याच परीक्षा झाल्या होत्या. मात्र त्यानंतर डी एड नंतर सहा महिने जिल्हा परिषद शाळेवर प्रत्यक्ष शिकविण्यासाठी जावे लागणार होते. मात्र मी नगरमध्ये राहून नेवासा तालुक्यातील सुरेश नगर ही शाळा घेतली होती. त्या ठिकाणी ट्रेनी शिक्षक म्हणून काम करत होतो. विद्यार्थी संघटनेच्या कार्यालयात राहत असल्यानं चळवळीच्या अनेक कार्यक्रमात सहभागी व्हायचो. नगरमध्ये सोमनाथ केंजळे आणि त्यांचे सहकारी मिळून घरकाम करणाऱ्या महिलांसाठी संघटना चालवत होते. त्या महिला संघटनांमध्ये मंदाताई वाव्हळ याही होत्या. सन दोन हजार आठमध्ये मीटिंगच्या निमित्तानं सोमनाथ यांच्यासोबत त्यावेळी फिरणे व्हायचे. तेव्हा मंदाताई यांच्या घरी जाणे झाले आणि तेव्हापासून अगदी रक्ताच्या नात्यापेक्षाही जवळचे बहीण भावाचे नाते कसे निर्माण झाले ते कळलेच नाही.
सतरा वर्ष झाली, मात्र कधीही नात्यामध्ये कटुता आली नाही. नगरमध्ये त्या निमित्तानं एक हक्काचं घर, आपलं मानणारं कुटुंब, घरापेक्षाही जवळकीचं नातं निर्माण झालं. नगर नेवासात दररोज प्रवास असल्यानं फक्त रविवारी वेळ मिळायचा. त्यावेळी हक्काचे घरचे ठिकाण म्हटलं की वाणीनगर येथे वाव्हळ कुटुंबाचे घर. तेव्हापासून हा घरोबा पुढे नात्यात हळूवार गुंफला गेला. लग्नानंतर हक्काचं ठिकाण मिळालं. दोन हजार नऊमध्ये लग्न झाले तेव्हा नगरमध्ये मी स्वतंत्र रूम केलेली नव्हती. त्याहीवेळी न अगदी घरासारखं घरपण देणारं हे कुटुंब नकळत कसं झालं ते कळलंच नाही. लग्न झाल्यानंतर दोघेच नगरमध्ये राहायचो. त्यावेळी मंदाताई यांची खोली रिकामी नव्हती. तेव्हा समोर ठोकळ यांच्या रूममध्ये काही दिवस राहिलो. तिथेच रूममध्ये मुलांची शिकवणी सुरू केली आणि तिथूनच खऱ्या अर्थाने ध्येय करिअर अकॅडमीची पायाभरणी झाली. सुरुवातीचा कालखंड अतिशय धकाधकीचा होता. नगरमधील हक्काचं घर. रक्ताची नाती असतात, पण माणसे रक्ताच्या नात्यापेक्षाही मनातून जपलेली नाती फार हळुवारपणे जपली जातात. त्यातील एक हक्काचे नाते असलेले ठिकाण म्हणजे नगरमधील वावळ कुटुंब. या कुटुंबाने आम्हाला जे प्रेम दिलं, आधार दिला, तो शब्दात व्यक्त करण्याच्या पलीकडे आहे. खरं तर या कुटुंबातील सर्वात ज्येष्ठ सदस्य असलेल्या सिंधू आई यांचे निधन झाले अशी बातमी कळाली तेव्हा क्षणभर काहीच कळले नाही. त्यांच्या निधनाची बातमी ऐकताच सरकन त्यांच्याबद्दलच्या आठवणी डोळ्यासमोर आल्या. यश व स्वराज्यच्या लाडक्या आजी. यशचा जन्म डिसेंबर दोन हजार नऊमधील. त्याच्या लहानपणापासून सिंधुआई यांचा सहवास यशला लाभला, तो पाच वर्षांपर्यंत होईपर्यंत. मात्र सिंधुआई यांनी यशला अगदी कुटुंबातील आपल्या लेकराप्रमाणे सांभाळले. वाबळ कुटुंबाच्या फोटो फ्रेममध्ये यश सामील झाला. यशशिवाय त्यांनाही करमत नव्हते. घरात काहीही आणो, पहिले यशला देणार. अगदी मायेनं जीव लावणाऱ्या सिंधू आजी आज आपल्यात नाहीत, ही रुखरुख कायम राहील. सिंधू आईच्या हाताने पोटदुखी गायब व्हायची. माझे पोट दुखायला लागले किंवा ॲसिडिटी किंवा अपचन यामुळे पोटाचा त्रास झाला तर सिंधुआई पोटाची मालिश इतक्या सहजपणे करायच्या की डॉक्टरकडे जाण्याची गरजच भासत नव्हती. सिंधुआईच्या हातचा गुण फार वेगळा. सिंधुआई यांनी कधीच कंटाळा केला नाही. जुन्या पिढीतील अनुभव त्या कायम सांगायच्या. आई, बाई आणि सिंधू आजी यांची गप्पांची मैफिल थांबली. माझी आई, बाई म्हणजे सासूबाई आणि सिंधू आजी भेटल्यानंतर तासन तास दुपारच्या वेळी गप्पांमध्ये गढून जात. मात्र सिंधू आजी गेल्यानं ती मैफिल आता थांबली गेली. जेवण केल्याशिवाय जायचे नाही हा नियम.
नगरमध्ये वाणीनगरला घरी गेल्यानंतर सिंधू आईचे पहिले वाक्य असायचे, सदगीर जेवण कर. जेवण केल्याशिवाय जायचे नाही हा जणू नियमच होता. जेवण शिल्लक असो किंवा नसो, सिंधुआई पटकन जेवण तयार करायच्या आणि खाऊ घालायच्या. त्याशिवाय जायचं नाही. घरी गेल्यानंतर फार अपवाद असेल, मात्र जेवण केल्याशिवाय सिंधू आईने कधीच जाऊ दिले नाही. पत्रकारितेत काम करत असल्यानं रात्रीच्या वेळी ही जाण्याची वेळ निश्चित नसायची. मात्र इतक्या रात्रीही सिंधुआई जेवण वाढायची. कधीही नगरमध्ये घरी गेल्यानंतर जेवण केलेले असो किंवा नसो, सिंधुआई हक्काने सदगीर जेवण करून घे म्हणायच्या. पहिला ताट पुढे आणून ठेवणार. जेवण करून आलो आहे बोललो तरी ते ऐकायच्या नाही. त्यामुळं पहिले जेवण मग नंतर गप्पा. पण आता सिंधुआई गेल्यानं कुटुंबातील ज्येष्ठ व्यक्तिमत्व आणि मार्गदर्शन करणारं वटवृक्ष हरवल्यासारखं झालंय. इतक्या काळजीनं त्यांनी आमच्यावर प्रेम केलं. त्यांच्या जाण्यानं वटवृक्षासमान व्यक्तिमत्व गमावल्याची सल कायम राहील. चळवळीतून निर्माण झाली नाती. चळवळीच्या निमित्तानं झालेली ओळख आज नात्यात झाली. यामध्ये मोठा इतिहास आहे. त्याहीपेक्षा सिंधुआई यांनी घालून दिलेला शिस्तीचा परिपाठ आजही जपून आहे. अतिशय काटक असलेल्या सिंधुआई यांनी कुटुंबात आम्हाला घेतले आणि त्या आमच्या आई झाल्या. महाराष्ट्रात सिंधुताई जशा लेकरांना सांभाळणाऱ्या माऊली झाल्या, तशा सदगीर कुटुंबाच्या सिंधुआई आज सोडून गेल्यात, पण विचाररूपी त्या कायम स्मरणात राहतील. त्याहीपेक्षा अनुभव आणि खरी परीक्षा नगरमधील सन दोन हजार आठ ते पंधरा या काळात झाली. कितीतरी प्रसंग आहेत की ते मन हळवे करून जातात, कुठेतरी डोळ्यांच्या कडा आपोआप ओल्या करून जातात. सदगीर कुटुंबाचे जडणघडण, आठ वर्षांचा सहवास, प्रत्यक्ष सहवास. आमच्या सदगीर कुटुंबाची जडणघडण जेवढी कुटुंबात झाली त्याहीपेक्षा अनुभव आणि खरी परीक्षा नगरमधील दोन हजार आठ ते पंधरा या काळात झाली. कितीतरी प्रसंग आहेत की ते मन हळवे करून जातात, कुठेतरी डोळ्यांच्या कडा आपोआप ओल्या करून जातात. या काळात जर मागे डोकावून पाहिलं तर गहीवरून येतं. प्रचंड संघर्ष असताना या कुटुंबानं आम्हाला खूप जीव लावला. आजकाल माणसं फक्त पैशाच्या मागे धावतात, मात्र या कुटुंबानं अगदी कोसो दूर असलेल्या अकोल्यातील एका कुटुंबाला आपलेसं केलं. नुसतं आपलेसं केलं नाही तर आपले मानले. यापेक्षा मोठे नाते कोणते असू शकेल? आज जे काही आहे त्यात या कुटुंबाचा खारीचा वाटा आहे असं म्हटल्यास वावगं ठरणार नाही. नगरमधील वास्तव्याच्या काळात सिंधुआई यांचा सहवास हा फार काही शिकवून गेला. ध्येय उद्योग समूहाच्या पायाभरणीत सिंधुआई यांचे मोलाचे मार्गदर्शन. ध्येय उद्योग समूह आणि युवा ध्येय यांच्या पायाभरणीत सिंधुआई यांचे मोलाचे मार्गदर्शन राहिले. त्या अशिक्षित जरी असल्या तरी अनुभव आणि ज्येष्ठत्व यांचा मोठा अनुभव त्यांच्या पाठीशी होता. त्यांनी वेळोवेळी मार्गदर्शन केले. चुकीचे काम करायचे नाही, सरळ मार्गे राहायचे हा त्यांचा नेहमीचा संदेश होता. त्यातून त्यांनी एक प्रकारे मार्गदर्शकाची भूमिका कायम निभावली. ध्येय उद्योग समूहाचे युवा ध्येय ध्येय करिअर अकॅडमीची सुरुवात नगरमधून झाली.
त्या वाटचालीत कुटुंबातील ज्येष्ठ या नात्याने मार्गदर्शन त्यांचे नेहमी मार्गदर्शन राहिले. संगमनेरला यायची इच्छा अपूर्ण राहिली. वयोमान आणि तब्येत यामुळे त्या प्रवास करत नव्हत्या. सन दोन हजार पंधरामध्ये आम्ही संगमनेरला स्थायिक झालो. मंदाताई दिवाळी, रक्षाबंधन किंवा इतर वेळी काही कार्यक्रमाच्या निमित्तानं नेहमी संगमनेरला येत. पण सिंधुआई यांना अनेकदा आग्रह केला, पण त्या पुढच्या वेळी नक्की येईल म्हणायच्या. मात्र त्यांचे संगमनेरला येण्याचे राहून गेले. संगमनेरला येण्याचे सिंधुआई यांचे राहून गेले. ती रुखरुख कायमची राहून गेली. सिंधुआई यांना दशक्रिया विधीनिमित्त ध्येय उद्योग समूह, Yuva Dhyeya, Dhyey career academy, Sadgir परिवार यांच्याकडून भावपूर्ण श्रद्धांजली. लहानू सदगीर, संपादक, दैनिक युवा ध्येय, अध्यक्ष, ध्येय उद्योग समूह.